तुम्हाला खरं पटणार नाही मंडळी, ही रेसिपी फक्त अर्धा चमचा तेल वापरून बनवलेली आहे मी, इतकी पौष्टिक. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल ना तर ती रेसिपी घरच्यांना इतकी आवडलेली होती की ना घरात पुरलीच नाही. म्हणून घरातल्यांच्या फरमाईशवरती की अजून ती रेसिपी हवी होती, पण ना म्हटलं ती सारखी सारखी रेसिपी करण्यापेक्षा चला थोडासा ट्विस्ट देऊया. एकदम छान पद्धतीने आपण आज करणार आहोत. फक्त अर्धा चमचा तेल, तुम्हाला डीप फ्राय करण्याची सुद्धा गरज पडणार नाहीये. आता मार्केटमध्ये एकदम फ्रेश ताजे वाटाणे आलेले आहेत, आपण आज त्यांचाच यूज करणार आहोत. आता मी एक वाटीभर, मोठी वाटीभर ताजे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही फ्रोझन घेतले तरी चालतील, पण आता मार्केटमध्ये आहे अवेलेबल तर फ्रेशच वापरा. थोडीशी मिरची टाकून घेऊया, आल्याचे 2 तुकडे टाकून घ्यायचं आणि मिक्सरला लावून याला असं जाड मोठं फिरवून घ्यायचं आहे. फक्त मिरची आणि आलं बारीक व्हायला पाहिजे एवढंच फिरवायचं, जास्तही त्याची एकदमच बारीक पेस्ट अजिबात करायची नाहीये. त्यानंतर मी एक वाटी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल ना तर तुम्ही सरळ परत अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं तरी चालणार आहे. म्हणजे दोघी वाटी मिळून मी तर 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. आणि ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही परत तांदळाचंच 1.5 वाटी पीठ वापरा. दोघं पिठांना आता एकत्र करून घेऊया आणि थोडेसे ना इथं ओवा टाकून घ्यायच्या, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता लगेच गॅसवरती कढाई ठेवणार आहोत. आता 1.5 वाटी पीठसाठी 3.5 वाटी पाणी टाकायचं आहे. 1 वाटी, 2 वाटी, 3 वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे 3.5 वाटी पाणी, एवढं मेजरमेंट घ्या तुम्ही, म्हणजे पीठ एकदम व्यवस्थित तुमचं सेट होणार आहे. आता थोडंसं कलरफुल आणि छान दिसण्यासाठी इथं मी 1 चमचा तीळ टाकून घेते. पाण्याला पूर्णपणे गरम होऊ द्या. आणि त्यानंतर आपण हे बघा वाटून घेतलेलं वाटाणेसुद्धा टाकायचे आहेत, पण त्याआधी ना एक गोष्ट टाकायला विसरायचं नाहीये. अर्धा चमच्याला पण कमी एवढा मी सोडा घेतलेला आहे, सोडा टाकायचा आहे. सोडामुळे ना एकदम नरम होतो, तुम्ही चिमूटभर टाका सोडा. आता हे पाणी प्रॉपर गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे वाटून घेतलेले वाटाणे टाकायचे आहेत, ते पूर्णपणे मिक्स करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे म्हणून तुम्हाला वरची मिरची टाकायची गरज नाही पडणार. ते मिक्स झालं की ना पीठ घ्यायचं आहे. आपण जे 2 पीठ घेतलेले आहेत ना ते एकत्र आणि लो गॅसवरती करून याला थोडं थोडं पीठ टाकत पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही जर माझी कालची रेसिपी बघितली असेल ना, थोडी त्याच पद्धतीने आहे, पण ही थोडीशी वेगळं ट्विस्ट बनवणार आहोत आपण. आता लो गॅसवरती याला मिक्स करत राहायचं आहे, गुटळ्या होणार नाही, फक्त त्याच्याकडे लक्ष ठेवायचे आहे. आपण जसं पापड करायला खिशी घेतो ना, तुमच्याकडे काय म्हणतात ते नाही माहिती मला, पण आमच्याकडे तर खिशीच म्हणतात. तर तशाच पद्धतीने आपण ही आजची रेसिपी बनवणार आहोत. अर्धा चमचा तेलापासून अजिबात तुम्हाला तेल नाही यूज करायचं आहे. 2 ते 3 मिनटं याला लो गॅसवरती असंच मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे पीठ ना प्रॉपर शिजायला हवं. तुम्ही पाहिजे तर याला झाकून पण एखाद 2 मिनटं शिजवून घेऊ शकता. आता कमीत कमी मी 4 मिनटं याला असंच मिक्स करत बघा एकदम व्यवस्थित गोळा तयार करून घेतला आणि गॅस बंद केला. कसं समजायचं पीठ एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा चमच्यापासून अजिबात पीठ खाली स्वतःहून पडत नाही आहे, म्हणजे पीठ एकदम प्रॉपर झालेलं आहे. जास्तही पातळ पीठ नको हे आपल्याला. जर तुम्हाला वाटलं ना की पीठ थोडंसं जास्तच पातळसं झालेलं आहे तर तुम्ही 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घ्या, म्हणजे तुमचं पीठ आहे ना एकदम प्रॉपर सेट होईल. मग पीठला थोडंसं डिशमध्ये पसरवून घ्या, म्हणजे थोडंसं थंड होईल ते. हात लागेल एवढं थंड झालं की काय करायचं आहे, मग हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि पीठला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता गरम पाण्यामध्ये मी कोथिंबीर टाकायचं विसरली होती, म्हणून मी इथं वरून कोथिंबीर टाकून घेते. तुम्ही पाण्यामध्येच मिक्स करून टाका, म्हणजे व्यवस्थित ती मिक्स होते. आणि पिठामध्ये ही कोथिंबीर मिक्स करून घेतली की याला काय करायचं आहे, हाताला परत पाणी किंवा तेल लावून घ्या आणि त्याचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करायचे आहेत. बॉल्स करून त्याला दुसऱ्या हाताने असं प्रेस करून छोटे छोटे कटलेट तयार होतात आपले. आता सर्व पिठाचे ना अशाच प्रकारे मी छोटे छोटे कटलेट इथं तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान त्याला कलरफुल कटलेट आपले तयार झालेले आहे. आता तुम्ही यांना आहे ना तेलामध्ये पण तळू शकतात, पण त्यापेक्षा तुम्हाला मी सोपी पद्धत सांगते. आता इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करून घेते आणि जाळीची प्लेट घ्यायची किंवा साधी प्लेट घ्या, त्याला तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपले हे छोटे छोटे बॉल्स सेट करून घ्यायचे आहे. एकावर एक ठेवू नका, नाहीतर ते एकमेकांना स्टीम व्हायच्या वेळी चिपकतात. तुम्ही मोठी प्लेट घ्या जर तुमचे जास्ती बॉल्स असतील. माझे एवढ्या डिशमध्ये प्रॉपर बसले असते म्हणून मी एवढी डिश घेतलेली होती. आता बघा पाणी पण इकडं गरम झालेलं आहे. पाणी गरम झालं की लगेच ही प्लेट याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. याला 6 ते 7 मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, याला अजिबात जास्त वेळ लागत नाही स्टीम व्हायला. तुम्ही फक्त 5 मिनटं जरी ठेवलं ना लो गॅसवरती, मीडियम गॅसवरती तरी चालणार आहे. आणि व्हिडिओ काही मी आता मोठा करत नाही, तर स्टीम करून याला पूर्णपणे मी इथं थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यावरती बघा एकदम परफेक्ट शिजलेले आहेत हे, अजिबात कच्चे नाही आहे. आता याला अजून एक छान तडका देऊया. अर्धा चमचा तेल टाकलेला आहे, मोहरी आणि तीळ टाकून घ्यायची आणि हे बॉल्स याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. थोडासा वरून चटाकेदार बनवण्यासाठी मॅगी मसाला वापरलेला आहे मी. मॅगी मसालाबरोबर जो मसाला भेटतो ना तो. आणि मागून लगेच आवाज आला थोडासा आहे ना, काल मी सांबार मसालासुद्धा यूज केला होता त्यामध्ये, म्हणून थोडासा सांबार मसाल्याची टेस्ट त्यांना आवडली. परत मी अर्धा चमचा सांबार मसाला टाकून घेतला. तुम्हाला हवं असेल तरच टाकायची आहे, चॉईसनुसार टाका.
याला परत 2 मिनटं लो गॅसवरती असंच थोडंसं खरपूस आणि कढईला चिटकत नाही ना तोपर्यंत याला परतून घ्यायचे, म्हणजे त्या छान वरून कुरकुरीत होतात ते. आणि गरमागरम मस्त सर्व करायचे आहे. ना कुठली चटणी ना कुठला काही सॉस, मस्त घ्यायचं आहे, सर्व करायचं, खूप भारी लागतं. ताजे ताजे वाटाण्यांची ही रेसिपी तुम्ही ह्या हिवाळ्यात तर नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा आवडणार आहे. वरून कोथिंबीर टाकायचं आणि मस्त गार्निश करायचं आहे. वरून छान खमंग कुरकुरीत आहे आणि मधून एकदम नरम आहे. या मंडळी मस्त हा नाश्ता करायला. आता मी घेते खायला. तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या आणि मस्त राहा आणि फीडबॅक द्यायला अजिबात विसरू नका. बाय.